गणपती उत्सवामध्ये गण गणपतीच्या आगमनासाठी कोकणात जाणाऱ्या सर्व चाकरमान्यांसाठी प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मध्य रेल्वे स्पेशल ट्रेन चालवत आहे. आत्तापर्यंत अडीचशे स्पेशल ट्रेनची आपण घोषणा केलेली आहे. आवश्यकतेनुसार याच्यापेक्षा अधिक ट्रेनसुद्धा आपण चालवणार आहोत. यामध्ये ट्रेन ह्या प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, लोकमान्य टिळक टर्मिनस, पुणे, दिवा या स्थानकांमधनं सावंतवाडी, रत्नागिरी अशा सर्व स्थानकासोबतच मडगावसाठी देखील चालवण्यात येणार आहेत. या सर्व ट्रेनची बुकिंग जी आहे ही चोवीस तारखेपासून, चोवीस जुलैपासून सुरू होते आहे आणि परतीच्या ज्या ट्रेन आहेत या सर्वांची बुकिंग ही पंचवीस जुलैपासून करण्यात येणार आहे. या सर्व ट्रेन बावीस ऑगस्टपासून दहा सप्टेंबर या कालावधीमध्ये चालवण्यात येणार आहेत. प्रवाशांच्या आवश्यकतेनुसार आम्ही अजून ट्रेन देखील चालवण्याची तयारी ठेवलेली आहे. याचसोबत पश्चिम रेल्वेकडनं साधारण चौवेचाळीस ट्रेनची घोषणा आत्तापर्यंत करण्यात आलेली आहे. या एकूण दोनशे चौऱ्याण्णव ट्रेनची घोषणा जी आहे ही मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वेच्या माध्यमातून आत्ता प्रवाशांसाठी करण्यात आलेली आहे.